अशा निर्गुण महेश्वराचं वर्णन करता करता शिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मदेवांनी विष्णूजींनी सुंदर अशी पूजा केली. त्यावेळेस सदाशिवांनी सांगितलं, दर महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी जी शिवरात्र आहे ती मला अत्यंत प्रिय असेल आणि या शिवरात्रीच्या दिवशी जो दिवसभर दिवसाचे बारा आणि रात्रीचे बारा असे चोवीस म्हणजे एक दिवस आणि एक रात्र एक दिवस पूर्ण असा जो रा व्रत वैकल्य असा जो निष्ठा वाण भक्त आहे अशा भक्तांच्या घरी आणि अशा भक्तांचे सदैव दुःख मी निवारण करेल. अशा प्रकारे भगवान सदाशिवांची ही लीला आहे. भगवान भोलेनाथांनी ज्याप्रमाणे राखाकुमारांना जिवंत मांजरीची पिलं बाहेर काढण्याचा हा अधिकार मिळाला, अशा भगवान सदाशिवांच्या भक्तांना सुद्धा फार असे अधिकार संपन्न भक्त आहेत. कुबेरजी देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे तेथे मनुष्याचे काय आहे आपण असं म्हणतोय. त्या कुबेरदासजी महाराजांना सुद्धा भगवान सदाशिवाच्या कृपेनेच कुबेर पद मिळालेलं आहे. एक सुंदर अशी कथा आहे. यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आहे, निष्ठावान ब्राह्मण आहे आणि या यज्ञदत्त ब्राह्मणांचा मुलगा गुणनिधी. नावाचे गुणनिधी पण तसं एकही काम नाही. आणि या गुणनिधीने वडिलांनी व्रतवैकल्य करावी, पुण्य पूजा यज्ञ याग अशा अनेक निष्ठावान ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आल्यानंतर ज्या काही क्रिया पाहिजेत या नित्य संध्या संध्यावधन परमेश्वराचं नामस्मरण यज्ञदत्त करायचे, पण मुलगा तसा जन्माला आला नाही. अजूनही समाजामध्ये अनेक अशा प्रकारे जशी आई वडील आहेत तशी मुलं बाळं अजूनही जन्मली नाही. किती कथाकारांनी सांगावे, आपल्याला वाटतं हे विषयांतर आहे, पण हे पण सांगणं गरजेचं आहे. ज्या डॉक्टर साहेबांचं उदाहरण आहे, सोलापूरच्या एका डॉक्टर साहेबांनी गळफास, ज्यांनी आजीवन लोकांना सांगितलं आत्महत्या करू नका, त्यांच्या जीवनात असा प्रसंग आला, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. डॉक्टर अरुण गोदमगावकर स्वतः डॉक्टर आहेत, सुनही डॉक्टर आहे, मुलगाही डॉक्टर आहे, पण अंत्यविधीसाठी सुद्धा शेवटचं पाणी सुद्धा किंवा शेवटच्या क्रिया सुद्धा करायला मरणोत्तर ज्या मुलाने कराव्यात त्या क्रिया करायला सुद्धा मुलग्या किंवा सून किंवा मुलगा मुलगी सुद्धा आली नाही. अनेक अशा घटना सांगण्यासारख्या आहेत.